चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला विजयादशमीच्या दिवशी नागपूरच्या दीक्षाभूमीवर नेमकं काय घडलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर आपल्या लाखो अनुयायांसमवेत बौद्ध धर्माची दीक्षा का घेतली? त्यासाठी नागपूरचीच निवड का केली? चौदा ऑक्टोबर हाच दिवस का निवडला? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या स्पेशल रिपोर्टमधून. नमस्कार, मी विश्वजित, न्यूज अनकटच्या माध्यमातून जाणून घेऊयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच धर्म परिवर्तनाची कहाणी. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन विजयादशमीचा तो दिवस. नागपूरच्या दीक्षाभूमीवर त्या दिवशी सांचीच्या स्तूपासारखं भव्य व्यासपीठ उभारलं गेलं होतं. शुभ्र वस्त्रांनी सजवलेलं ते व्यासपीठ. व्यासपीठावरील एका टेबलावर शांतीचा संदेश देणारी बुद्धांची एक लहानशी मूर्ती ठेवण्यात आली होती. भीम अनुयायी लाखोंच्या संख्येनं या दीक्षाभूमीवर जमले होते. पांढऱ्या रंगाचा सदरा, लांब कोट आणि पांढरं शुभ्र धोतर घालून बाबासाहेब दीक्षाभूमीवर येताच टाळ्यांच्या प्रचंड कडकडाटात त्यांचं स्वागत करण्यात आलं. बाबासाहेब व्यासपीठावर विराजमान झाले. व्यासपीठावर धर्मोपदेशक आणि बौद्ध भिक्षू उपस्थित होते. बुद्धम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी हे मंत्रोच्चार सुरू झाले आणि अखेर सकाळी साडेनऊच्या सुमारास महास्थवीर चंद्रमणी यांच्याकडून बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पत्नी सविता आंबेडकर म्हणजेच माईसाहेब यांना बौद्ध धर्माची दीक्षा देण्यात आली. दीक्षाभूमीवर उपस्थित असलेला लाखोंचा जनसमुदाय हा सोहळा आपल्या डोळ्यांनी पाहत होता. बाबासाहेब आणि त्यांच्या पत्नी माईसाहेब यांच्याकडून पंचशील म्हणून घेण्यात आली. टेबलावर असलेल्या त्या बुद्धांच्या मूर्तीसमोर बाबासाहेब मोठ्या भक्तिभावानं नतमस्तक झाले. बाबासाहेबांचं बौद्ध धर्मात आगमन झाल्याचं घोषित करण्यात आलं. बाबासाहेब भाषण करण्यासाठी समोर आले. समोर उपस्थित असलेल्या लाखोंच्या जनसमुदायाला बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारण्याचं आवाहन करताच भगवान बुद्ध की जय, बाबासाहेब करे पुकार, बौद्ध धर्म का करो स्वीकार अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. त्या दिवशी जवळपास तीन ते चार लाख लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारल्याचं सांगितलं जातं. नागपूरमध्ये घडलेली ही घटना इतिहासातील सर्वात मोठी धर्मांतराची घटना म्हणून ओळखली जाते. हा तो दिवस होता ज्यानं भारताच्या सामाजिक इतिहासाला नवं वळण दिलं. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस नाशिकच्या येवला इथं झालेल्या सभेत मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी मी हिंदू म्हणून मरणार नाही असं म्हणत बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केली. मात्र कोणता धर्म स्वीकारणार हे त्यावेळी त्यांनी घोषित केलं नव्हतं. त्यानंतर जवळपास एकवीस वर्षांनी बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. या एकवीस वर्षात बाबासाहेबांनी अनेक धर्मांचा अभ्यास केला. कोणता धर्म योग्य यावर प्रदीर्घ चिंतन केलं आणि त्यानंतर त्यांनी बौद्ध धर्माची निवड केली.
धर्म हा माणसासाठी असतो, माणूस हा धर्मासाठी नाही असं म्हणत माणसाला माणसासारखी वागणूक मिळावी यासाठी आंबेडकरांना मोठा संघर्ष करावा लागला. हिंदू धर्मातील अनेक गोष्टी बाबासाहेबांना खटकत होत्या. दलितांना दिल्या जाणाऱ्या अमानुष वागणुकीचं स्वतः बाबासाहेब देखील शिकार झाले होते. अनिहिलेशन ऑफ कास्ट या पुस्तकात त्यांनी हिंदू धर्मातील असमानतेवर, अनिष्ट आणि अमानुष परंपरांवर टीका केली होती. बाबासाहेबांनी हिंदू धर्मात सुधारणा करण्याचा बराच प्रयत्न केला, मात्र त्यांना त्यात फारसं यश आलं नाही आणि सरते शेवटी बाबासाहेबांनी dharmantar करण्याचा निर्णय घेतला. शीख, इस्लाम किंवा अन्य धर्म न स्वीकारता बौद्ध धर्म स्वीकारण्यामागची कारणं देखील आंबेडकरांनी स्पष्ट केली. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता शिकवणारा धर्म म्हणजेच बौद्ध धर्म अशी त्यांची धारणा होती. एकोणीसशे पन्नासच्या मे महिन्यात महाबोधी सोसायटीच्या मासिकात आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांच्या धर्माचं भविष्य या शीर्षकाचा एक लेख लिहिला. या लेखात त्यांनी बौद्ध, हिंदू, ख्रिश्चन, इस्लाम, शीख इत्यादी विविध धर्मांची तुलना केली. भेदभाव, असमानता असलेल्या धर्माला त्यांनी नाकारलं. बौद्ध धर्म मला प्रज्ञा, करुणा, समता, बंधुता आणि शांतीची शिकवण देतो. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देतो आणि म्हणूनच मी बौद्ध धर्म स्वीकारला असं बाबासाहेब सांगतात. बौद्ध धर्माची दीक्षा घेण्यासाठी बाबासाहेबांनी नागपूरच्या दीक्षाभूमीची निवड केली. त्यामागे देखील काही कारणं आहेत. पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे पासष्ट रोजी गेलेल्या ऐतिहासिक भाषणात त्यांनी याबाबतची कारणं स्पष्ट केली. नागपूर ही बुद्ध धर्मी असलेल्या नाग लोकांची पुण्यभूमी आहे. या नाग लोकांनी भारतात बौद्ध धर्माचा प्रसार केला. याच नाग लोकांनी गौतम बुद्धांची शिकवण भारतभर पसरवली. नागपूर आणि आसपासच्या प्रदेशात हे नाग लोक राहत होते, म्हणूनच या शहराला नागपूर असं म्हणतात. इथून जवळच नाग नदी देखील वाहते असं सांगत नागपूरचीच निवड का केली हे बाबासाहेबांनी स्पष्ट केलं. बाबासाहेबांनी ज्या दिवशी बौद्ध धर्मात प्रवेश केला तो दसऱ्याचा दिवस होता. बाबासाहेबांनी याच दिवशी बौद्ध धर्म स्वीकारण्याचं देखील एक कारण आहे. दसऱ्याचा दिवस म्हणजे धर्माचा अधर्मावर विजय म्हणून ओळखला जातो. या दिवशी सीमोल्लंघन करण्याची देखील प्रथा आहे. बाबासाहेबांचा बौद्ध धर्म स्वीकारण्याची घटना म्हणजे एक मोठं सीमोल्लंघनच म्हणता येईल. दसऱ्याच्या याच दिवशी सम्राट अशोकानं क्षत्रिय धर्माचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला होता असं सांगितलं जातं. बाबासाहेबांच्या कृतीमुळे एक धर्माचं चक्र पूर्ण झालं म्हणून चौदा ऑक्टोबरचा हा दिवस धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणून साजरा केला जातो. नागपूरच्या दीक्षाभूमीवर आजही कित्येक जण या दिवशी बौद्ध धर्माची दीक्षा घेतात. बाबासाहेबांच्या या कृतीमुळे चातुर्वर्ण व्यवस्थेमुळे दडपल्या गेलेल्या दलित समाजाला एक नवी प्रेरणा मिळाली. बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर केवळ पन्नास दिवसात बाबासाहेबांचा मृत्यू झाला. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला, मात्र अवघ्या पन्नास दिवसात त्यांचं महापरिनिर्वाण झाल्यामुळं बौद्ध धर्माचा प्रसार करण्याचं त्यांचं उद्दिष्ट मात्र अपूर्ण राहिलं.
त्यामुळे बाबासाहेबांच्या अनुयायांकडून ज्या पद्धतीने या नवबौद्ध धर्माचं आचरण केलं जायला हवं होतं त्या पद्धतीने ते झालं नाही हे मान्य करावं लागेल. बाबासाहेब आंबेडकरांच्या या धर्मांतराची गोष्ट तुम्हाला कशी वाटली? कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा. धन्यवाद.